शेतकऱ्यांची दुरवस्था लक्षात घेता त्यांना मिळणार असलं तर ही चांगलीच गोष्ट आहे.
खरं. मृणालताई, मनोज जरांगे यांनी तर निवडणुकीतून माघार घेतल्याच्या नंतर मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता तो केंद्रस्थानी राहिलाय का आता हळूहळू ओबीसी केंद्रित अशी ही निवडणूक होताना दिसते?
मराठा आरक्षणाचा मुद्दा हा केंद्रस्थानी राहिला नाही जरांगेंनी उपोषण मागे घेतल्यामुळे, हे तर खरं आहे. पण त्याचबरोबर जरांगे यांच्या आंदोलनामुळे या विषयाकडे लोकांचं लक्ष वेधलं गेलं आहे. मराठा एकगठ्ठा मतदान करण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात कायमच असायची, ती आता जरांगेंच्या रूपाने जे नाहिरे वर्गातलं मराठा नेतृत्व समोर आलंय त्या चेहऱ्यांकडे ते वळतं का मतदान, हे बघावं लागेल. त्यालाच प्रतिक्रिया म्हणून ओबीसींची संघटना बांधण्याचा एक खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला गेला. ओबीसींची संख्या मराठ्यांपेक्षा जास्त असली तरी त्या जाती विभाजित आहेत. माळी, वंजारा, धनगर अशा तीन प्रॉमिनंट जाती. त्यात भारतीय जनता पक्षांनी आता तेली वगैरे अशा नव्या जातींची भर घालत त्यांचं संघटन करायचा प्रयत्न करत मराठा नाराज असतील तर ओबीसी आमचा आधार आहे असं दाखवण्याचे प्रयत्न गेले 4 महिने सातत्याने केले आहेत. त्या निमित्ताने ओबीसी समाजाचं मोबिलायझेशन मोठ्या प्रमाणात झालं आहे. पण ओबीसी एकगठ्ठा मतदान करतील का हा प्रश्न मात्र अद्याप बाकी आहे. त्यानिमित्ताने समाजातलं काय जे काय बाहेर येत आहे ते देखील आपल्याला 23 तारखेनंतरच त्याचं विश्लेषण करता येणार आहे.
बोला ना, आपण काय सांगता?
हां, एक दोनच वाक्य की याच्यामध्ये मराठा समाज जो आहे तो गेल्या 4-5 निवडणुकांचा जर अगदी तपशीलवार अभ्यास केला तर असं लक्षात येतं की कुठल्याच भागात महाराष्ट्राच्या मराठा समाजाने एक गठ्ठा एखाद्या पक्षाला मतदान केलेलं नाही. आणि दुसरीकडं महाराष्ट्राचं जे वैशिष्ट्य राहिलं आहे की गेल्या 40-45 वर्षात कुठल्याही एका पक्षाची ताकद इतकी नाही की तो स्वबळावर सत्ता मिळवू शकेल. त्यामुळे मराठा समाज एक गठ्ठा कुठल्याच पक्षाच्या मागे जाणार नसल्यामुळेच जरांगेंना सांगण्यात आलं असावं की तुम्ही कुठले उमेदवार उभे करू नका आणि आणखीन ह्या कॉम्प्लेक्सिटीज वाढवू नका, आणि त्यामुळेच त्यांनी माघार घेतली असावी. पण मराठा मुद्दा केंद्रस्थानी राहिला आहे का, तर मराठा मुद्दा अजूनही आहेच आणि मराठा समाजाच्या आंदोलनाचे जे काही परिणाम व्हायचे ते होणारच आहेत. म्हणजे जसे मराठवाड्यात दिसतील, विदर्भात तुलनेने कमी दिसतील, हे सगळे फरक दिसणार आहेत. पण आत्ता ते ऐरणीवर आल्यासारखे दिसत नाही आहेत, मतदानात रिफ्लेक्ट नक्की होतील.
खरं. पुढचा प्रश्न तुम्हालाच विचारतो की बटेंगे तो.